आता लग्नातला माझा हा आउटफिट, रॅदर साडीवरचा लुक तर तुम्ही पाहिलाच असाल. खूप छान आणि सोज्वळ लुक आहे ना? तर हा असा सुंदर लुक मी चक्क 4,500मध्ये क्रिएट केला होता. तर झालं असं की लग्नामध्ये सजायला मुरडायला कोणाला नाही आवडणार आणि त्यात जर घरचंच लग्न असेल तर काही विचारायलाच नको. पण आम्हा मुलींचं असं असतं ना की एखादे कपडे एकदा घातले की पुन्हा दुसऱ्या फंक्शनला ते नको वाटतात आणि मग घेतलेले कपडे तसेच पडून राहतात. हो, हे माझ्याबरोबर कित्येकदा झालं आहे. म्हणूनच यंदा मी जास्त खर्च न करता कमीत कमी खर्चात जास्त सुंदर कसं दिसता येईल याकडे लक्ष दिला. त्याप्रमाणे मला साडी देखील 1100पर्यंत मिळाली. आत्ताच्या नवीन ट्रेंडमधली ती तक्षशिलेची साडी होती. आणि घरचंच लग्न म्हटलं तर ब्लाऊज पण उठून दिसायला हवा, म्हणून मी थोडाफार पॅटर्न आणि डिझाईनचा ब्लाऊज शिवायचा ठरवला होता. आणि नेमकी करवली पण मीच असल्यामुळे मला त्याला साजेसा असा ब्लाऊज हवा होता, म्हणून मी करवली असा पॅच असलेला ब्लाऊज चक्क 600 रुपयांमध्ये शिवून घेतला. साडी झाली, ब्लाऊज झालं, आता त्याला साजेशी अशी ज्वेलरी आणि बाकीच्या गोष्टींसाठी मी मुंबईच्या भुवलेश्वर मार्केटला गेली होती. तिथूनच मी हा असा सुंदर असा नेकलेस आणि चोकर 800 रुपयांना खरेदी केला. बरोबरच या ग्लास बँगल्स आणि त्याला शोभतील असे कडेही विकत घेतले. इथपर्यंतचा लूक हा दिसण्यात येणार होता, पण हातातल्या अंगठ्या मी न चुकवत्या घेतल्या, त्याही फक्त 50 रुपयांना. कसलं भारी ना! आणि हो, जरी त्या खूप कमी किमतीच्या असतील तरी मी रेग्युलर यूज करून देखील त्यांचा कलर अजून आहे तसाच आहे बरं. आणि बाकी राहिला मेकअप लुक, तो करण्यासाठी मी पहिल्यांदा पार्लरवाल्यांना बोलवलं होतं. त्यांनीच हा मला सुंदर असा मेकअप करून दिला. तर हे आणि असे अजून बारीक सारीक खर्च पकडून मी हा लुक फक्त 4,500मध्ये तयार केला होता. तुम्हाला कसा वाटला हा माझा गोड लुक? शेवटी एवढंच सांगेन, आपण आपल्याला आवडायला लागलो की बाह्य शृंगार कितीही साधा असला तरी तो खूप आकर्षकच दिसतो. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.